हाय, नमस्कार. तर आजची रेसिपी आहे कारल्याची. तर ती कशी बनवतो आहे आम्ही आणि मम्मीच्या हाताची आहे. तर तुम्ही आजची रेसिपी ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा. जे कारल्याची सालं असतात ते पण यूज करून बनवणार आहे. तर तुम्हाला आवडली तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्याला गरज आहे त्यांना पुढे शेअर करा. तर चला रेसिपी स्टार्ट करते. तर न नक्की पूर्ण ब्लॉग बघत राहा. अर्ध किलो कारले, तर त्याला त्याची ना वरची सालं अशी काढून घेतलेली आणि वॉश केलेले. ही का सालं पण आपण त्याची यूज करणार आहे जी रेसिपी आपण बनवू त्याच्यामध्ये. आणि ही हे बघा अशी मधून चिरलेली आहेत आणि ह्याच्या आतलं सर्व बिया वगैरे काढून टाकलेल्या. थोडा दहा ते पंधरा मिनटं मीठ लावून ठेवलेलं आणि नंतर ही वॉश करून घेतली, जेणेकरून ह्याच्यातला कडूपणा सगळं निघून जाईल. आणि ही पण वॉश करून घेतलेली, ह्याचा यूज आपण नंतर करणार आहे, तो पुढे व्हिडिओमध्ये दाखवते मी तुम्हाला. आणि त्याच्यानंतर हे वाटण करायचं आहे. वाटणमध्ये घेतलेले शेंगदाणे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, लाल मिरच्या घेतलेल्या चार ते पाच, एक कांदा, खोबरं घेतलेले आणि जिरे घेतलेले. हे सगळं वाटायचं आपल्याला, ग्राइंड करून घ्यायचं आहे बारीक. आणि त्याच्यानंतर धनापूड घेतलेली आहे ही ही लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. आणि मीठ आपण नंतर चवीनुसार घालणार आहोत. आणि हा एक कांदा घेतलेला आहे, हा फोडणीला टाकणार आहे आपण. तर चला पुढे रेसिपी स्टार्ट करूया. पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. ग्राइंड केलेला आहे आणि मी मगाशी दाखवलं त्यावेळेस मी सांगितलं नाहीये की चिंच पण टाकायची आहे म्हणून. कुठे तर थोडीशी घेऊन पाणी टाकून थोडंसं भिजत ठेवलेली आहे. आणि इथे हे करायला स्टार्ट केलेली आहे रेसिपी. एक कांदा मगाशी दाखवलेला तो चिरलेला आहे आणि थोडा भाजून घ्यायचा त्याला. चला रेसिपी स्टार्ट होतीये, पुढे दाखवते मी.
हे पण भाजायची
त्याच्यात टाकणार ह्याचं हे पूर्ण पाणी काढून घ्यायचं.
पाणी काढून
आपण वॉश करून घेतलेले हे हे सगळं पाणी काढलं की त्याचा कडूपणा जातो सर्व. कांदा असा लाल झाला की जे हे आपण धुवून ठेवलेले कारल्याची सालावरची ती सगळी पिळून घ्यायची आणि मग ती पण याच्यामध्ये टाकून द्यायची. आणि ती पण थोडी मस्त अशी फ्राय करून घ्यायची सगळं.
आता पूर्ण मसाला आपण जो ग्राइंड केलेला तो सर्व टाकलेला आहे आणि तो पण मस्त असंच क्रिस्पी होईपर्यंत सगळं भाजून घ्यायचा. आणि याच्यात अजिबात पाणी वगैरे काय ऍड नाही करायचं आहे ना, पाणी वगैरे काही टाकायचं नाही. मसाला फ्राय झालाय आणि याच्यामध्ये ना एक ते दोन चम्मच भर छोटे चम्मच जे आपण चिंच भिजवलेलं पाणी ते थोडंसं ऍड केलंय, बाकी अदरवाईज आपण याच्यामध्ये पाणी काहीच ऍड केलेलं नाहीये. हा असाच कोरडाच मसाला ठेवायचा कारण आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचे. आणि नंतर लास्टला थोडंसं मीठ ऍड करायचंय चवीपुरतं. आणि हा पण मस्त एकदम सुका होईपर्यंत मसाला फ्राय करून घ्यायचा, कारण की ह्याच्यामधून तो सुटायला नको आहे कारल्यामधून. मस्त अशी फ्राय झालेली हे आता दुसऱ्यांदा टाकलेले आणि अगोदरची इकडे फ्राय झालेले. चला तर रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.